मी बनवत आहे गावरान काळी रस्स्याची चिकन भाजी. तर कांदा मी ज भाजून घेतला आहे, यात पण थोडासा कांदा आहे. त्यानंतर तुकडे बारीक खोबऱ्याचे, लसूण, मिरची, अद्रक हे सगळं घेतलं आहे. थोडंसं आता लाल होऊ देते खोबरं आणि हे काढून घेणार आहे मी आणि वाटून घेणार आहे सगळं मसाल्यासाठी. आणि इकडे मी चिकन शिजवायला लावून दिलेलं आहे ऑलरेडी. हे बघा मसाला इथं मी काढून घेतला. आता हे थोडंसं गरम आहे तर थंड होऊ देते, मग वाटून घेणार आहे. आता मी तेल टाकलं यामध्ये आणि जो आपण काळा मसाला कर केलेला आहे तो मी याच्यात टाकून देते. तो काही पडत नव्हता, मग मोबाईल आता एका हातात नंतर खाली ठेवला आणि मग व्हिडिओ घेतला परत. आता मसाला त्यात मी टाकून दिलाय बघा. आता आता आपण यामध्ये बाकीचे मसाले देखील ॲड करून घेणार आहोत. हे बघा, एक चमचा मी लाल तिखट टाकलंय. त्यानंतर मी एव्हरेस्टचा चिकन मसाला ॲड केलाय. त्यानंतर मी थोडंसं काळा मसाला जो आहे तो वापरलाय आणि अजून एक एव्हरेस्टचा चिकन मसाला जो आहे यामध्ये मी एक चमचा लाल मसाला टाकला, एव्हरेस्टचा एक काळा मसाला टाकला आहे, चिकन मसाला पण टाकला आहे आणि अजून एक चिकन मसाला जो होता माझ्याकडे मार्केटचा तो देखील ॲड केला आहे. मसाले टाकल्यानंतर मी याला आता मिक्स करून घेते आणि याला तेल येऊपर्यंत चांगलं परतून घ्यायचं आहे. आता मसाला चांगला परतला गेला आहे तर मी यामध्ये चिकन ट्रान्सफर करते बघा. आणि हे पाणी देखील, चिकन ऑलरेडी माझं चांगलं शिजलेलं आहे त्यामुळे जास्त शिजू द्यायची गरज नाही आहे. थोडंसं तीन चार मिनिट असंच होऊ देऊ आपण. त्यानंतर मग आपण यामध्ये पाणी ॲड करणार आहोत. मीठ आपण वरून ॲड करणार आहोत किंवा आत्ता केलं तरी चालेल. मीठ अगोदर टाकलेलं असतं त्यामुळं कमी टाकायचं आहे, त्याने की भीती राहणार नाही. वरून मीठ घेऊ शकताय. थोडंसं मध्यम स्पीडवर मी होऊ देणार आहे आता. तीन मिनिटानंतर किती सुंदर पाणी पण सुटलं आहे आणि तरी पण आलेली आहे. तुम्हाला आता गरजेनुसार जेवढं पाणी हवं आहे तेवढं तुम्ही पाहिजे, घट्ट किती पाहिजे, पातळ किती पाहिजे त्यानुसार पाणी ॲड करायचं आहे. खूप छान वास पण येतोय, टेस्ट पण खूप छान आली. थोडंसं पाणी ॲड करून देते गरजेनुसार. ठीक आहे, मला थोडंसं हवं आहे कारण की आम्ही दोघांचीच भाजी करतोय. Thank you.
पहली बार जो है इतना बड़ा उनको हैंडल कर रहा है।